Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण छान असे छोलेची भाजी बघणार आहोत. तर आज बघा छोल्याच्या भाजीमध्ये आपण छोलेचा मसाला न वापरता आज छोल्याची मस्त अशी भाजी करणार आहोत, बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भाजी बघा, रंग किती सुंदर आलेला आहे.
छोलेच्या भाजीचा रंग जेवढा सुंदर आलेला आहे ना तेवढीच ती अप्रतिम लागते चवीला. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की छोलेचा मसाला न वापरता पण आपण कशा प्रकारे भाजी केलेली आहे आणि एवढी खूप चविष्ट होते भाजी. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला लगेचच वेळ न लावता सुरुवात करूया आपण रेसिपीला. गाबुली चणे बघा मी आठ तास भिजत ठेवले होते आणि आता आठ तासांनी आपण त्याला कुकरला लावून घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर बघा मी एक वस्तू मागवली आहे ऑनलाईन. आपण नेहमी बघा गाबुली चणे करताना त्याला छान असा कलर येण्यासाठी, सुंदर असं त्याचा सुगंध येण्यासाठी, भाजू भाजीची दुप्पट चव वाढण्यासाठी एक कपड्याची पुरचुंडी करतो आपण आणि ती नेहमी त्याच्यामध्ये ठेवतो. आणि त्या कपड्याच्या पुरचुंडीमध्ये काही आपले अख्खे गरम मसाले असतात, तर ती पुरचुंडी न वापरता आपण बघा मी आज हे एक वस्तू ऑनलाईन मागवलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण आता आपण अख्खे गरम मसाले ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. खूप सुंदर त्याचा कलर येतो चण्यांना आणि ते कुठेही चण्यांमध्ये मिक्स होत नाही आणि हे खूप छान आहे, यूजफुल आहे फुल, म्हणून मी त्यासाठी बघा ऑनलाईन मागवलेलं आहे. तर आता त्यामध्ये बघा मी एक मोठी वेलची घेतलेली आहे, मसाला वेलची, चार लवंगा घेतलेल्या आहे, दोन हिरवी वेलची घेतलेली आहे आणि एक चमचा चहा पावडर घेतलेली आहे. चहा पावडरने त्याला रंग खूप सुंदर येतो गाबुली चणेला. आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. आणि आता बघा ते बंद करून चण्याच्या मध्यभागी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी ॲड करूया. आणि त्याच्यातच थोडंसं आपण मीठ ॲड करूया, चण्यांना लागेल इतपत आपण मीठ ॲड करूया ह्याच्यामध्ये. त्याचा बघा आत्ताच रंग उतरायला सुरुवात झालेली आहे चहा पावडरची. तर मी आता हे कुकरला मी लावून घेते आणि सात ते आठ सिट्या करायच्या आहेत आपल्याला. कुकरच्या सिट्या होईपर्यंत आपण एका साईडला हे थोडंसं वाटण करून घेऊया. तर इथे बघा मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आलं पण धुवून घेतलेलं आहे, मिरची पण धुवून घेतलेली आहे, एकच मिरची घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आता ह्याची एकदम बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट बघा किती मस्त प्युरी छान अशी झालेली आहे. त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे बघा. आणि आता इथे बघा चार मीडियम मीडियम म्हणजे एकदम छोट्या आकाराचे माझ्याकडे टॅमॅटो आहेत म्हणून मी चार घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे मोठा किंवा मीडियम आकाराचे असतील तर तुम्ही दोनच घ्या. तर एकदम ते बारीक आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मी आता ह्याच्यामध्ये टॅमॅटोची आज प्युरी आपण ॲड करणार नाही आहे. टॅमॅटो आज आपण कट करून त्याच्यामध्ये वाटणामध्ये आपण टाकणार आहोत डायरेक्ट फोडणीमध्ये. भाजी खूप सुंदर होते, तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता मी हे एवढे टॅमॅटो आपण काप कापून घेऊया. चार टॅमॅटो बघा मी कापून घेतलेले आहेत. जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक कापून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्या एका साईडला कुकर पण झालेला आहे, थंड करून घेतलेला आहे. त्यातून बघा मी गाबुली चण्याचा डब्बा काढून घेतलेला आहे आणि त्याला रंग किती सुंदर आलेला आहे बघा. जसं आपल्याला छोले छोलेच्या भाजीला रंग पाहिजे असतो सेम तसंच रंग येतो. आणि हे भांडं बघा आपल्याला किती यूजफुल झालेलं आहे ती जाळी. तर बघा आता आपण लगेचच फोडणीला सुरुवात करूया. आणि चणे एकदम मस्त शिजलेले आहेत हे बघा. त्याच्या मी आठ सिट्या करून घेतलेल्या आहेत हे बघा. आपल्याला पाहिजे तसं गाबुली चणे मस्त असे शिजलेले आहे. तर चला आपण पटकन फोडणी देऊया भाजीला. तर बघा इथे मी कढई घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे आणि एक मोठा चमचा मी ह्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती तेल पाहिजे ते. मी एक मोठा चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा तीन तेजपत्त्याची पानं तोडून टाकलेली आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट करून ते मी फोडणीमध्ये घेतलेले आहे. आणि आता ह्याच्यामध्ये डायरेक्टच आपल्याला जी आपण कांद्याची कोथिंबीरची पेस्ट केली आहे ती ह्याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला ॲड करायची आहे आणि तेलामध्ये चांगली आपल्याला ती परतून घ्यायची आहे. मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला.
तेलामध्ये मसाला बघा आपण थोडासा मस्त असं व्यवस्थित परतून घेणार आहोत. मसाला परतेपर्यंत आपण इथे जे गाबुली चणे शिजले आहेत ना ते आपल्याला तीन ते चार चमचे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला घ्यायचा आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपण कांदा कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे आणि त्याचंच बघा चण्याचं आपण पाणी पण घेणार आहोत. हे आपल्याला वाटण मिक्सरला लावून घ्यायचं आहे हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये एक मूठभर टॅमॅटो घ्यायचे आहेत कापलेले. आता ते सर्व आपण मिक्सरला एकदम बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट बघा किती छान झालेली आहे हे बघा. इतपत अशी एवढी स्मूथ करून घ्यायची आहे. आणि ते वाटण पण बघा मस्त असं छान चांगलं परतलेलं आहे, तेल सुटलेलं आहे छान त्याला बघा, जे आपण फोडणी केली होती त्याला. आता ह्याच्यामध्ये आपण जे बारीक कापून घेतलेले टोमॅटो आहेत ते ॲड करणार आहोत. टोमॅटो ॲड केल्यानंतर व्यवस्थित ते परतून घ्यायचे आहे फोडणीमध्ये. टोमॅटो आज आपण कापून घेतलेले आहेत ते त्या फोडणीमध्ये छान असे मसाल्यामध्ये मेल्ट होऊन जातात, नंतर ते दिसत पण नाहीत त्याच्यामध्ये. आणि आता जो आपण चण्याचा आणि पुन्हा थोडे टोमॅटोचं पेस्ट करून घेतली आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. चण्याची पेस्ट पण ह्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपण रोजचे वापरणारे घरातले आपण सुके मसाले ॲड करणार आहोत. बघा पाव चमचा हिंग ॲड केलेला आहे, पाव चमचा हळद ॲड केलेली आहे, एक चमचा धना जिरे पावडर ॲड केलेली आहे, एक ते दीड चमचा, दोन चमचा आपला घरचा मालवणी मसाला ॲड केलेला आहे आणि दोन चमचे किचन किंग मसाला ह्याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि एक चमचा आमचूर पावडर ॲड केलेली आहे. बघा आता मी याच्यामध्ये कुठे छोलेचा मसाला असा सेपरेट ॲड केलेला नाही आहे, तरी पण या भाजीला पूर्ण असं छोलेच्या म्हणजे मसाला न वापरता पण घरच्या मसाल्यानेच आज आपण ही छोलेची भाजी केलेली आहे. आणि तुम्ही बघता आहे मी कसं करते आहे ते. आणि थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे बघा.
चांगलं परत एकदा एकजीव करून व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर पण ॲड केल्यानंतर व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याला परत आपण असं दोन मिनटं झाकण लावून ठेवणार आहोत. दोन मिनटानंतर बघा चांगलं तेल सुटलेलं आहे आणि रंग पण सुंदर आलेला आहे. टॅमॅटो पण चांगले शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जे चणे आहेत शिजवलेले गाबुली चणे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पाणी सकट ॲड करायचं आहे म्हणून चणे नेहमी शिजवताना पाणी कमी टाकायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये एकच ग्लास पाणी ॲड केलं होतं. आणि भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे बघा, ते तेवढा सुगंध पण पूर्ण असं किचनमध्ये दळवळतो आहे. खूप सुंदर भाजी होते, तुम्ही नक्की करून बघा. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया आणि चार दाणे बघा साखरेचे मी ॲड केलेले आहेत ह्याच्यात. व्यवस्थित परत एकदा व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती रस्सा भाजी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करा. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते, थोडीशीच केलेली आहे बघा. आणि थोडीशी एक चमचाभर कस्तुरी मेथी ॲड करते. ही घरीच मज केलेली आहे कस्तुरी मेथी मे महिन्यामध्ये. बघा कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी ॲड करून परत एकदा आपण मिक्स करून त्याला आता परत एकदा दोन ते तीन मिनटं झाकण लावून चांगली त्याला एक उकळ आणून देणार आहोत. आणि दोन ते तीन मिनटानंतर बघा काय सुंदर रंग आलेला आहे भाजीला आणि किती मस्त छान अशी दाटसर भाजी झालेली आहे बघा.
टॅमॅटो पण आपण अख्खे टाकलेले आहे, ते पण पूर्ण मेल्ट झालेले आहेत त्याच्यात. खूप सुंदर भाजी होते आणि किती सुंदर भाजी झालेली आहे. बघा मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. भाजी छोलेची भाजी खूपच मस्त होते. तुम्ही कधीही केव्हाही घरच्या घरी करू शकता. विदाऊट छोले मसाला नसताना पण तुम्ही भाजी करू शकता. म्हणून मी आज ही तुम्हाला भाजी दाखवलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा भाजीचा व्हिडिओ, छोल्याची भाजी, तर मला नक्की एक कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.